नाही, ते आले होते त्यांच्या काही मतदारसंघातील कामाच्या निमित्ताने त्यांच्या जो भेट झाली. मी त्यावेळेला मुंबई प्रदेशचे अन्य पदाधिकारी उपस्थित होतो, त्यांच्याजवळ त्या ठिकाणी चर्चा केली. संघटन अधिक कसं मजबूत करता येईल, विशेष करून मुंबईचा मेळावा आम्ही 7 तारखेला षण्मुखानंद हॉलमध्ये घेतलेला आहे. पण मुंबईतील काही सहकारी होते, उद्या समीर भुजबळ पण मला त्या ठिकाणी भेटणार आहेत. आणि अशा या संबंध पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राचा दौरा आणि संघटनेची बळकटी आणि विशेष करून महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जात असताना नेमकं काय पद्धतीने काय काय ठिकाणी चर्चा करायची या दृष्टिकोनातून या ठिकाणी चर्चा होती, याच्यापेक्षा काही वेगळं नव्हतं.
Nawab Malik सुद्धा आले होते, काय त्यांच्याशी काय नेमकं बोलणं झालं?
नाही, ते आले होते त्यांच्या काही मतदारसंघातील कामाच्या निमित्ताने त्यांच्या जो भेट झाली. मी त्यावेळेला मुंबई प्रदेशचे अन्य पदाधिकारी उपस्थित होतो, त्यांच्याजवळ त्या ठिकाणी चर्चा करत होतो.
सर, इंडिया में आना चाहेंगे.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने काही चर्चा झाली का?
आज Nawab Malik घर पे आए सर, क्या कहेंगे? Nawab Malik आज घर पे आए.
कारण की जागा वाटपासंदर्भामध्ये जानेवारीत अमित शहासोबत बैठक होणार आहे.
नाही, लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये एकच चर्चा झाली की आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुका पूर्ण ताकदीने, पूर्ण क्षमतेने आम्हाला त्या ठिकाणी लढवायच्या आहेत. ते लढवत असताना महायुतीच्या माध्यमातून निवडणुका आम्ही त्या ठिकाणी लढवणार आहोत. त्याच्यामुळे एक व्यापक पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी झाली. पुन्हा एकदा वरिष्ठ सहकारी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी बसू आणि मग जे काही आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे त्याच्यामुळे एकनाथराव शिंदे साहेब आहेत, देवेंद्रजी आहेत, यांच्याजवळ वेगवेगळ्या विषयावरती चर्चा होईल आणि मग शेवटी लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आदरणीय अमित शहा केंद्रीय गृहमंत्री यांच्यासह त्या बाबतीमध्ये अंतिम निर्णय त्या ठिकाणी होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.